नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. लग्नाची बेडी या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता सिंधूला काकू विचारू लागतात, काय गं सिंधू, कोणाचा फोन होता, तुझा फोन वाजत होता ना? तेव्हा मात्र सिंधू सांगू लागते की मला मधुने जेलमधनं फोन केला होता, माफी मागत होती, मला यातून बाहेर काढ असं म्हणत होती. तेव्हा मात्र आता सिंधूची सासू म्हणू लागते, ही बया काय आपला पिच्छाच सोडत नाही. तेव्हा मात्र आता सिंधूला काकू जाब विचारतात, मग तू काय उत्तर दिलं? मुरंबा या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता अक्षयने मात्र रमाला खूप छान असं सरप्राईज दिलेलं असतं आणि त्यामुळे आता रमा खूपच खुश असते आणि अक्षय सांगतो आता आपलं आयुष्य अगदी छान आणि सुखी जाणार आहे. इतक्यातच अक्षय म्हणतो मी आलो जरा. तेवढ्यात तिथे असलेला गुलाबांचा गुच्छ रमा जवळ घेते, परंतु तिला काटा टोचतो आणि त्यामुळे तिला भीती वाटते. तेवढ्यात तिथे अक्षय येतो आणि तो म्हणतो आता यापुढे आपल्या आयुष्यात काही वाईट होणार नाही. शुभविवाह या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता आजी आणि सगळ्यांसमोर आकाश निर्णय देतो की भूमीचा असा गैरसमज आहे की आईने तिला आणि तिच्या बाळाला मारण्याचा प्रयत्न केला प्रॉपर्टीसाठी. आता यावर मात्र रागिणीचा विश्वास बसतो की आकाशला खरं समजलं. पुढे आकाश म्हणतो त्यामुळे मी निर्णय घेतला आहे की सगळी प्रॉपर्टी आता आईच्या नावावर करायची. हे मात्र रागिणीची बहीण तिला फोन करून कळवते. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता इथे मकरंदची बायको त्याला म्हणू लागते, काय रे मी कलीग आहे का तुझी, मग हे काय आहे माझ्या गळ्यामध्ये? तेवढ्यात आता घरी शुभाही यशवंतला म्हणते मला ती मुलगी कलिग नाही वाटत आहे. तर तेव्हा तोही तिला समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. इकडे मकरंद म्हणतो मला थोडा वेळ दे, मी सगळं नीट करेल. तेवढ्यातच तो तिला जवळ घेतो आणि शुभा मात्र दरवाजा उघडते आणि त्यांना दोघांना जवळ बघून तिला आश्चर्याचा धक्का बसतो. साधी माणसं या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता सत्या आणि मीरानी बाहेर भेटायचं ठरवलेलं असताना तेवढ्यात घरातले सगळेजण त्याच रेस्टॉरंटमध्ये पोहोचतात आणि आता सगळा प्लॅन खराब करतात. तेव्हा मात्र आता सत्या चिडतो आणि तो म्हणतो काय रे बाबा, तू इथं काय करतो आहे? तेव्हा आता त्याच्या लक्षातच येत नाही की हा सगळा मुद्दामून घोळ झालेला आहे. त्यामुळे आता तो बाकीच्या फॅमिलीला म्हणतो चला सगळे इथनं, यांचं पहिलंच ठरलं आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता मात्र इथे जानकी पेपरमध्ये न्यूज वाचते की एक सेल्स गर्लची गरज आहे. तेव्हा आता तिला ऋषिकेश नकार देतो, परंतु ती म्हणते बाहेर जाऊन सेटल होण्यापेक्षा इथेच स्वतःला सिद्ध करणं जास्त महत्त्वाचं आहे. तेवढ्यात रणदिवेंच्या घरची डोरबेल वाजते आणि तिथे सुमित्रा येते, त्याचबरोबर ऐश्वर्या आणि आजी पण असते. तर जानकी म्हणते आमच्या कंपनीची पावडर आहे, मी म्हटलं सुरुवात आपल्या घरापासूनच करावी म्हणून इथे आली आहे. तर मुद्दामूनच आता ऐश्वर्या त्या गोष्टीचा फायदा घेते आणि खूपच खराब कपडे तिला धुवायला देते आणि सांगते की डेमो दाखव. त्यावर आता ती अजून हळदही ओतते आणि आता जानकीला सांगते स्वच्छ करून दाखव. तेव्हा जानकी मात्र अगदी पांढरे शुभ्र असे स्वच्छ करते आणि धुतलेले कपडे मात्र ती आता ऐश्वर्याच्या तोंडावर झटकते. त्यानंतर मात्र इकडे सुमित्राकडे बघून म्हणते की या कपड्यावरचा डाग जसा स्वच्छ केला ना तसे मनातले गैरसमज पण व्यवस्थित असे स्वच्छ करेल. प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता अभिषेकची बायको मात्र तिथे पोचलेली असते आणि तिला बघून अभिषेक प्रचंड घाबरलेला असतो. त्यामुळे तो तिला ओढतच आतमध्ये नेतो आणि सांगू लागतो की हे सगळं मी पैशासाठी करतो आहे, तूच माझी बायको आहे. आणि तेवढ्यात हे सगळं मुक्ता ऐकते आणि ती पटकन त्यांच्या रूमला बाहेरनं कडी लावते आणि पळतच जाऊन सागरला बोलवते. कडी लावली हे दोघांना जाणवतं आणि दोघेही घाबरतात. त्यानंतर ती सागरला सांगू लागते की बघा इथे त्याची बायको आलेली आहे आणि मी त्यांना कोंडून ठेवलं आहे. तर लगेचच सागर तिथे पोचतो आणि तो दरवाजा उघडून बघतो. ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की सायली आणि अर्जुनचा वाढदिवस असतो तेव्हा सगळे रात्री 12 वाजता त्याच्या वाढदिवसाची सेलिब्रेशन करत असतात आणि केक कापताना मात्र सायलीला भूतकाळातल्या काही गोष्टी आठवतात आणि त्यामुळे तिला चक्कर येते आणि ती जोरातच खाली कोसळते. त्यामुळे घरातील सगळेजण प्रचंड घाबरतात. थोडं तुझं थोडं माझं या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता इथे तेजस मात्र मानसीला आणि तिच्या आईला सांगू लागतो की तुम्ही जसं समजता तसं मी नाहीये, तुम्हाला माझ्याबद्दल काहीच माहीत नाही, तुमच्या वडिलांना सुद्धा मी फसवलेलं आहे. हे ऐकून मात्र आता मानसीला खूपच मोठा धक्का बसतो. त्यानंतर आता इकडे प्रभूंच्या घरी आभावर मात्र आता तिचा मोठा भाऊ प्रचंड चिडतो, कारण आता गायत्रीने एका मुलाबरोबर बघितलेलं असतं हे त्याला माहिती होतं. त्यानंतर तो सांगतो शेवटचं विचारतो आहे खरं सांग असं म्हणताच तो तिच्यावर हात उगारणार. तेवढ्यात तिथे मानसी येते आणि त्याचा हात पकडते. त्यामुळे आता घरातले सगळेजण आश्चर्याने मानसीकडे बघू लागतात. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता इथे संगीता आणि रॉकेटने मात्र वेश बदलून कला आणि अद्वैतला दोघांनाही बांधून ठेवलेलं असतं. तेवढ्यातच आता या गोष्टीचा फायदा घेऊन नैना लगेचच लाईट बंद करते आणि हार चोरण्याचा प्रयत्न करते आणि लाईट गेल्यामुळे आता सगळेजण टेन्शनमध्ये येतात की अचानक पूर्ण घराची लाईट कशी काय गेले आणि या खोट्या चोरांचा फायदा घेऊन आता नैना मात्र तो तिजोरीतला हार गायब करणार असते. येड लागलं आहे प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आता राया मात्र त्या व्यक्तीला पकडतो आणि नंतर त्याला विचारतो की सांग तुला गोळ्या कोणी दिल्या होत्या. तेव्हा मात्र तो सांगू लागतो मी त्या एका मुलीला गोळ्या दिलेल्या आहे. तेव्हा तो विचारतो कोणती मुलगी, तेव्हा तो सांगू लागतो तिच्या हातावर जय असं लिहिलेलं आहे. आणि ही बातमी मात्र राया आता मंजिरीपर्यंत पोहोचवतो आणि ती मुलगी तुझ्याच घरात असेल अशी खात्री त्याला असते. तेवढ्यात दरवाजा वाजतो आणि तिथे मात्र जय आलेला असतो. हे बघून मात्र आता दोघेही जण प्रचंड घाबरतात.
अबोली या मालिकेच्या आजच्या प्रोमोत आपण बघणार आहोत की आता कोर्टामध्ये दोघांनीही DNA टेस्टचे रिपोर्ट आणलेले असतात. तेव्हा जज म्हणतात दोघांनीही मला रिपोर्ट दाखवा. तेव्हा मात्र आता अबोलीनी आणि श्रेयसनी पण आणलेले असतात, त्यामुळे श्रेयस आधी रिपोर्ट दाखवतो आणि त्या रिपोर्टनुसार DNA match होत नाही. त्यानंतर आता जज विचारतात की अबोली तुमचाही दाखवा आणि अबोली जेव्हा स्वतः तो DNA report वाचते तेव्हा तिलाच मोठा धक्का बसतो. सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आपण बघणार आहोत की आता त्रिशूळच्या शोधामध्ये नित्या आणि अधिराज निघालेले असतात. तेवढ्यात मात्र त्यांना लक्ष्मण रेषा दिसते आणि आता ते दोघं तिथंच थांबतात आणि हे काय चमत्कार आहे ते दोघे बघू लागतात. दुसरीकडे मात्र शालिनी म्हणते की तो त्रिशूळ त्या दोघांना सापडायला नको, नाहीतर खूप मोठा अनर्थ होऊन जाईल असं ती बोलू लागते. इकडे मात्र आता ती आग जोरातच त्रिशूळच्या रूपामध्ये पेट घेते आणि आता नित्या आणि अधिराजचं लक्ष त्या त्रिशूळकडे जातं. मालिकेंच्या अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.